तर महायुतीच्या नेत्यांकडून Sharad पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. अजित पवारांनंतर अमित शाह हे Sharad Pawar यांना भेटले. Sharad Pawar महायुतीसोबत जाणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. Sharad पवारांच्या महायुतीतील नेत्यांसोबत भेटीगाठी वाढल्या असल्याचं पाहायला मिळतंय. तर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये नाराज असल्याची चर्चा रंगत होती आणि त्याचमुळे Sharad Pawar यांची आणि अमित शहा यांची ही जी भेट आहे त्यामुळे चर्चांना राजकीय वर्तुळामध्ये उधाण आलेलं आहे. Sharad Pawar वाढदिवसानिमित्त अनेक नेत्यांनी त्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. एकीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा Sharad Pawar यांची भेट घेत आहेत. अजित पवार हे देखील शुभेच्छा देण्यासाठी Sharad Pawar यांच्या निवासस्थानी पोहोचले होते आणि अशामध्ये दुसरी बाजू म्हणजे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार अशा देखील चर्चा रंगू लागल्या होत्या. त्यामुळे नेमकं Sharad Pawar महायुतीसोबत जाणार का हा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय. आपण या दोन्ही दृश्यामध्ये पाहतोय अजित पवार यांनी Sharad पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी कामना केली आहे. तर दुसरीकडे संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे Sharad Pawar हे महायुतीसोबत जातील का अशा शंका निर्माण व्हायला लागल्या आहेत. यापूर्वी देखील अप्रत्यक्षरित्या Sharad Pawar हे भाजपासोबत असल्याचं किंवा भाजपानं त्यांचं पाठबळ असल्याचं दिसत होतं.